जळगाव जिल्ह्यातील उत्तर बांधकाम विभागाचा रावेर तालुक्यात भोंगळ कारभार. अधिक माहिती अशी की पावसाळा येऊन देखील अद्याप रावेर तालुक्यातील ग्रामीण भागातील खड्डे बुजवण्यात बांधकाम विभाग अपयशी ठरलाय. कारण असे की रावेर बांधकाम विभागाच्या उपयोगी अभियंता, शाखा अभियंता, ठेकेदारांकडून यांनी आधीच आपली टक्केवारी घेतली, म्हणून आज देखील ग्रामीण भागाचे रस्ते हे खड्डेमय दिसत आहे. मग यासाठी रावेर मतदारसंघाच्या आमदारांनी एवढा मोठा निधी आणून चोरांच्या हातात दिला, म्हणून सर्वसामान्य जनता त्रस्त झाली. काही वेळा असंही बोललं जात आहे की बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंता व शाखा अभियंता यांनी आमदारांना बदनाम करण्याची सुपारी घेतली आहे, म्हणून आज देखील या ग्रामीण भागाचे सर्व रस्ते खड्डेमय झाल्याचे दिसत आहे. काही ठिकाणी खड्डे बुजवले गेले तर काही ठिकाणी अर्धे रस्त्यांचे काम, अर्धे रस्ते जशास तसे पडून बिल कसे पास केले हे उत्तर बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सांगू शकतात. परंतु उत्तर बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना मोठ्या प्रमाणात टक्केवारी मिळाली म्हणून त्यांनी देखील डोळे असून आंधळेपणाचे सोंग घेतले आहे. मग करणार काय? हा देखील पावसाळा रावेर तालुक्यातील सर्वसामान्य वाहनधारक शेतकऱ्यांना खड्ड्यातच जावा लागेल, कारण भ्रष्टाचार एवढा बोकळला आहे की जे खड्डे बुजवले गेले ते पहिल्याच पावसात खड्डेमय झाले. अजून तर पावसाळा पूर्ण बाकी आहे, मग पुढे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.